नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो इथे कुंभ राशी दोन हजार चोवीस, म्हणजेच कुंभ राशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं असणार आहे या ठिकाणी आपण पाहतोय. वर्षाची सुरुवात मित्रांनो थोडीशी कमजोर आहे, कारण राशीमध्ये शनी आहे. वाद हे प्रेमामध्ये कुठेतरी वाढू शकतात. जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही पूर्णपणे शांत डोकं ठेवून चालायचं आहे. फेब्रुवारी महिना हा तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला आपण प्रेमाच्या बाबतीत बोलतोय स्पेशली, फेब्रुवारी महिन्यानंतर तुम्हाला कुठेतरी आप स्वतःमध्ये रोमॅन्टिक चेंज आलेला वाटेल. नात्यांमध्ये तुमच्या कुठे दुरावा असेल तर तो सुधार सुधार नात्यांमध्ये दिसेल. एक वेगळा प्रेमाच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करू शकता. इन शॉर्ट, स्वतःला चांगलं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करा. एकमेकांच्या प्रती पूर्णपणे विश्वासाने भरलेले राहा. यावर्षी प्रेम नि निभवून नेणार आहात तुम्ही, शब्द पाळणार आहेत. दुसरं की तुमच्या प्रेमामध्ये तुम्हाला कुठेतरी तुमच्या मित्रांचं सहकार्य किंवा मित्रांचं योगदान तुम्हाला दिसेल. जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर हा काळ प्रेमाच्या बाबतीमध्ये अनुकूल आहे. तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती प्रेमाच्या रूपाने येऊ शकते. या काळामध्ये तुमच्या प्र विवाहाचा प्रस्ताव तुम्हाला मिळू शकतो किंवा या काळामध्ये तुमचे विवाह होऊ शकतात. आता बघूया मित्रांनो, करिअरच्या बाबतीमध्ये स्पेसिफिकली काय आहे. खूप प्रयत्न आणि खूप मेहनत घेऊन आलेलं हे वर्ष आहे. सरकारी क्षेत्राकडून तुम्हाला कुठेतरी लाभ होताना दिसणार आहे. प्रचंड मेहनत करून घेणारं हे वर्ष आहे, पण तितकंच यशस्वी वर्ष आहे. पूर्णपणे तुम्हाला यश देणार आहे. भरघोस असं यश घेऊन आलेलं हे करिअरच्या बाबतीमध्ये वर्ष आहे. त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये तुम्ही नोकरीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे स्वतःला सिद्ध कराल. योगदान तुम्ही म तुमच्या नोकरीतलं जे असणार आहे, डेडिकेशन ज्याला बोलतो आपण, ते पूर्णपणे चांगलं राहणार आहे. कुठेही तुम्हाला नोकरीमध्ये असंतुष्टपणा जाणवणार नाही आहे नाही. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला नोकरीमध्ये इत आत्तापर्यंत न प्राप्त झालेली स्थिरता ही मिळ मिळणार आहे. प्रमोशन्स किंवा तुमचे पगारवाढ जे रखडलेले असतील ते तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिना हा तुमच्या करिअरमध्ये अतिशय व्यस्त असा महिना आहे. त्या या दोन महिन्यामध्ये तुम्ही कदाचित विदेशामध्ये जाऊ शकता. का करिअरच्या बाबतीमध्ये कार्यक्षेत्रासाठी उत्तम यश विदेशातून तुम्हाला घेऊन आलेले वर्ष आहे. जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला एखादं पदप्राप्ती मोठी होऊ शकते. एक मोठा अधिकार तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. जुलै आणि ऑगस्ट पुन्हा कामामध्ये तुमच्या प्रचंड वाढ असेल की जेणेकरून तुम्ही कामामध्ये पूर्णपणे स्वतःला गुंतवून ठेवणार आहात. ऑगस्ट आणि ऑक्टोबर हे दोन महिने तुमच्या करिअरमध्ये बदल करण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर या दोन महिन्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. आता पाहूया मित्रांनो शिक्षणाच्या बाबतीमध्ये. सुरुवात थोडीशी कमजोर आहे, एकाग्रता नसेल, मन तुमचं भटकू शकतं. शिक्षणाला थोडंसं लक्ष तुमचं लावण्यासाठी तुम्हाला कुठेतरी कठीण प्रयत्न करावे लागणार आहेत की जेणेकरून तुम्ही पुन्हा त्या शिक्ष शैक्षणिक अभ्यासाकडे वळू शकता. मन भटकू देऊ नका. फेब्रुवारी ते मे हा काळ तुमच्या शिक्षणासाठी अतिशय चांगला काळ आहे. त्या पिरियडमध्ये तुम्ही एकाग्र पूर्णपणे होऊ शकता आणि त्या एकाग्रतेचा तुम्ही फायदा घेऊ शकता. ऑगस्ट आणि हे नोव्हेंबर दोन महिने स्पेशली तुम्हाला सावधान राहायचं आहे, कारण अभ्यासामध्ये तुमचं कुठेतरी लक्ष परत उडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये स्पेशली शिक्षणाकडे पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. जानेवारी, एप्रिल, ऑगस्ट ह्यासुद्धा महिन्यामध्ये फिफ्टी पर्सेंट चान्सेस आहेत की तुमचं लक्ष अभ्यासात लागणार नाही किंवा मन भटकण्याचे चान्सेस आहेत. स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या मार्चपासून तर ऑगस्टपर्यंत पूर्णपणे स्पर्धा परीक्षेमध्ये यश आहे. राशी शनी असल्यामुळे, कुंभ राशीमध्ये शनी असल्यामुळे ज्या स्पर्धा परीक्षा तुम्ही किंवा सरकारी क्षेत्रातल्या स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्यामधून तुम्हाला पूर्णपणे यश आहे, परंतु जी मेहनत आहे ती शनिदेव करून घेणार आहे आणि त्या मेहनतीला कुठेही कमी पडू नका. मेहनत कराल तर तुम्ही तुमच्या आवाक्या बाहेरील गोष्ट तुम्ही स्वा पूर्णपणे सिद्ध करू शकता किंवा ती तुमच्या मुठीत तुम्ही आणू शकता. इतकी या वर्षाची तुमची पॉझिटिव्ह बाजू आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर तेजस्वी यश असं या ठिकाणी मिळताना तुम्हाला दिसणार आहे. मनासारखे शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर मिळू शकतं. आता पाहू मित्रांनो आर्थिक बाजू काय सांगते. उत्तम असं वर वर्ष आहे. सूर्यमंगळ हे लाभस्थानात आहेत, त्यामुळे तुम्ही आर्थिक बाबतीमध्ये अतिशय चांगले आणि अतिशय मोठमोठे निर्णय तुम्ही घेऊ शकता की जेणेकरून तुमच्या आजूबाजूला असलेली जी मंडळी असेल हे कुठेतरी आश्चर्यचकित होताना तुम्हाला दिसणार आहे. मार्चमध्ये थोडंसं कुठेतरी आर्थिक संतुलन तुमच्या वाट्याला येऊ शकतं, तर आर्थिक नियोजन करा. पूर्णपणे प्लॅनिंग करून खर्च आणि आपल्याला येणारा इन्कम याचा सांगड घालण्याचा प्रयत्न करा, अन्यथा आर्थिक जी घडी आहे तुमची ती विस्कटली जाऊ शकते. ऑगस्टनंतर आर्थिक स्थिरता आहे आणि वर्षाचा शेवटचे तीन महिने हे पूर्णपणे स्थिर आहे, मजबूत तुमची आर्थिक स्थिती राहणार आहे. आता पाहूया मित्रांनो परिवार. कौटुंबिकदृष्ट्या अतिशय अनुकूल असे हे वर्ष आहे. कौटुंबिक जीवनात तुम्ही एक वेगळा आनंद तुम्ही फील करणार आहात. आईवडिलांचे तुमचे संबंध अतिशय चांगले राहणार आहेत. आईवडिलांकडून तुम्हाला काही मदत अपेक्षित असेल तर तुम्हाला ती पूर्णपणे मिळणार आहे. भाऊ बहिणींची साथ तुम्हाला लागणार आहे. आता पाहूया मित्रांनो परिवार. परिवाराच्या बाबतीत अनुकूल असं वर्ष आहे. पूर्णपणे परिवारामध्ये तुम्हाला असं जाणवेल की प्रचंड आनंदी आनंद आहे सगळीकडे. एखादं शुभकार्य तुमच्या परिवारामध्ये होऊ शकतं. आईवडिलांशी तुमचे सं नातेसंबंध जे आहेत ते अजून दृढ होणार आहेत. आईवडिलांकडून तुम्हाला भरपूर असं प्रेम मिळणार आहे. भाऊ बहिणींची साथ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
आईवडिलांकडून जर तुम्हाला एखादी मदत अपेक्षित असेल तर ती मदत तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. भाऊ आणि बहीण हे तुमच्याशी चांगले वागणार आहेत. चुकून तुमच्या तोंडून अपशब्द जाऊ नये यावर्षी, अन्यथा त्याचे चुकीचे रिझल्ट्स तुम्हाला मिळू शकतात आणि ते प्रचंड टोकाचे असू शकतात. त्यामुळे पूर्णपणे साडेसाती चालू असताना आपल्या परिवाराला धरून राहणे यासारखा मोठा शहाणपणा तुम्हाला म्हणजे असूच शकत नाही आणि तो तुम्हाला करायचा आहे. कुटुंबात प्रेम वाढेल. ऑक्टोबर ते डिसेंबर थोडंसं वडिलांना कुठेतरी आजारपण आहे, त्यामुळे डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊन त्यांच्या पूर्ण तब्येतीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यावर्षी तुम्हाला परिवारामध्ये विनम्र राहून प सगळं करायचं आहे. कुठेही डोक्यामध्ये एक गरमपणा आणू नका की जेणेकरून परिवाराशी तुम्ही दूर जाल. आता पाहूया मित्रांनो संतती बाबतीत संमिश्र असा परिणाम आहे. संततीकडून तुम्हाला समस्या कदाचित जाणवू शकतात. संतती कुठेतरी तुमचं ऐकणार नाही किंवा तुम्हाला उलट उत्तरं देऊ शकतात. संतती उग्र वागू शकतात. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी यावर्षी संततीची चिंता ही सतावू शकते. संततीवर पूर्णपणे लक्ष ठेवा. संततीच्या संगतीकडे संगत त्या त्याची मित्रमंडळ काय आहे हे चेक करा की जेणेकरून तुमची संतती कुठल्याही वाईट मार्गाला जात नाही आहे ना याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ऑगस्टमध्ये स्पेशली संततीकडे तुमचं पूर्णपणे लक्ष असू द्या. तुमची संतती असमंजसपणाने तुमच्याशी वागू शकते. संततीला कुठेतरी निर्णय घेताना त्रास होतोय किंवा मुलाबाळांना तुमच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठेतरी निर्णय घेताना त्रास होतोय किंवा ते निर्णय घेऊ शकत नाही असं तुम्हाला वाटेल, त्यामुळे त्यामुळे तुम्ही तुमच्या जे काही संतती असतील त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन करायचं आहे. जी मंडळी स स संततीसाठी इच्छुक आहेत त्यांना सुवार्ता यावर्षी मिळू शकते. आता पाहूया वैवाहिक जीवन काय सांगते ते. संमिश्र असा काळ आहे. वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी थोडाफार चढ उतार आहे, ताणतणाव आहे. नात्याची परीक्षा तुमच्या यावर्षी घेतली जाणार आहे, कारण साडेसाती चालू आहे. शनी हा स्वराशीत असल्यामुळे सप्तम स्थानावर पूर्णपणे नजर आहे. त्यामुळे थोडंसं का होईना तुम्हाला कुठेतरी आपलं डोकं शांत ठेवून आणि पूर्णपणे धैर्याने वैवाहिक जीवनामध्ये चालायचं आहे. पाच फेब्रुवारी ते तेवीस एप्रिल तणावपूर्ण स्थिती आहे. या स्थितीमध्ये तुम्ही पूर्णपणे शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोक्यावर बर्फ ठेवायचा आहे की जेणेकरून तुमच्या मनामध्ये चुकूनही उग्रपणा वाढू नये. परस्पर वाद होऊ शकते किंवा एखादी टोकाची भूमिका तुमच्याकडून घेतली जाऊ शकते. तर नात्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून राहा की जेणेकरून तुमच्याकडून कुठलंही नातं बिघडलं जाऊ नये. एप्रिल ते जून वाणीवर पूर्णपणे लक्ष ठेवायचं आहे.
एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे तुमच्या परिवैवाहिक जीवनामध्ये त्रास होऊ शकतो. बारा जुलै ते सव्वीस ऑगस्ट समस्या आणि त्यानंतरचं जीवन हे योग्य आहे. म्हणजे ती पहिले जे दोन ते दोन दुसरी पहिली दुसरी आणि तिसरी तिमाही अर्धी ही साधारण कुठेतरी चापदायक आहे, परंतु त्यानंतर योग्य असा काळ आहे. व्यापारामध्ये सुरुवात अतिशय उत्तम आहे. तुम्ही मोठे मोठे निर्णय यावर्षी घेऊ शकता. आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहणार आहे. भाग्य घेऊन आलेलं हे वर्ष आहे, त्यामुळे भाग्यवान तुम्ही स्वतःला समजणार आहात. प्रबळ असं वर्ष आहे. व्यापारामध्ये तुम्ही स्वतःच्या वृद्धी तुम्हाला दिसणार आहे, वाढ दिसणार आहे. योजना जर असेल व्यापाराची, नवीन काही योजना असतील राबवण्याचा विचार करत असाल तर ती तुम्ही यावर्षी राबवू शकता. एप्रिल ते जुलैबद्दल स्पेशली तुम्हाला व्यापारामध्ये वाढ दिसणार आहे. एप्रिल हा अतिशय लाभदायक महिना तुमचा आहे यावर्षीचा. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा तुम्हाला लाभ अपेक्षित आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर हे दोन महिने थोडेसे व्यापाराच्या बाबतीमध्ये कुठेतरी कमजोर आहे, तर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. व्यापाराला पूर्णपणे तुम्ही संचालित करायचं आहे, ॲक्टिवेट करायचं आहे की जेणेकरून तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला समजेल की तुमची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि प्रत्येक गोष्टीवर तुमची बारीक नजर ठेवायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, व्यापारामध्ये तुम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन काही करू नका, अन्यथा यावर्षी तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. वाहन आणि संपत्तीच्या बाबतीत जर विचार केला तर सुरुवातीला वाहन तुम्ही खरेदी करायचं नाही आहे. जानेवारीचा महिना थोडासा उपयुक्त पकडला तर बाकीचे जे वर महिने आहेत ते तुम्ही पहिले दोन महिने जरी तुम्ही सोडून दिले वाहनाच्या खरेदीसाठी तरीसुद्धा चालू शकतं. गाडी किंवा संपत्ती स्थावर मिळकत तुम्ही यावर्षी बिलकुल घेऊ शकता. फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत तुमचे जे वाहनाचे योग बनत आहेत तेच चांगले बनत आहेत, तर त्या पिरियडमध्ये तुम्ही घेऊ शकता. एकोणीस मे ते एक बारा जून या कालखंडामध्ये तुम्ही संपत्ती घेऊ शकता. त्या संपत्तीच्या मार्गाने तुम्ही करत असलेले प्रयत्न, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, बंगलो असेल किंवा इतर काही असू शकतं संपत्तीच्या बाबतीमध्ये, तर तुम्ही तो प्रयत्न करा. तुमचा ते केलेलं जे मेहनत आहे संपत्तीच्या बाबतीमध्ये ते पूर्णपणे यशस्वी होऊ शकते. जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर हा काळसुद्धा तुमच्यासाठी अतिशय लाभदायक आहे. आता पाहूया मित्रांनो धन आणि लाभ. सुरुवातीला धनलाभ योग आहे, चांगलं वर्ष आहे, आर्थिक लाभ आहे, सरकारी लाभसुद्धा आहे, पदप्राप्ती होऊ शकते, प्रमोशन्स होऊ शकतात, पगारवाढ होऊ शकते, आर्थिक उन्नती होऊ शकते, मनासारखी आर्थिक आवक यावर्षी आहे, पूर्वार्ध अतिशय अनुकूल आहे. एक मे नंतर थोडासा कुठेतरी चढ उतार आहे, परंतु आर्थिक नियोजन केल्यास ते तुम्ही यावर्षी पार पाडू शकता. गुंतवणूक करताना सावधान राहायचं आहे. पूर्णपणे कागद पेपर त्या गुंतवणुकीचे संपूर्ण बघितल्यानंतर, कायदेशीर बा बाजू तपासल्यानंतर तुम्ही कुठेतरी संपत्ती घेण्याच्या किंवा गुंतवणुकीच्या मार् फंदात पडा की जेणेकरून तुम्ही फसले जाणार नाही. सगळ्यात म महत्त्वाची गोष्ट, इन्व्हेस्टमेंट करताना लाभाच्या आमिषाला बळी पडून पडू नका की जेणेकरून तुमचं नुकसान होऊ शकतं. आता आरोग्य पाहूया. आरोग्याच्या बाबतीमध्ये अनुकूल वर्ष आहे, उत्तम वर्ष आहे. स्वतःला डिसिप्लिन तुम्ही पाहाल, कुठेतरी तुम्ही स्वतःला एक अनुशासित जीवन जगताना तुम्ही दिसेल. म्हणजे त्यातल्या त्यात तुम्ही प्र पर्टिक्युलरली दिनचर्या पाळणार आहात, योग्य तो व्यायाम तुम्ही यावर्षी करणार आहात. त्यासाठी तुम्ही सुरुवातीपासूनच संकल्प करू शकता आणि ते संकल्प तुम्हाला अंमलात येताना दिसतील. दृढ निश्चय तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीरासाठी करणार आहात आणि तो तुम्हाला अंमलात आण आणताना किंवा तुम्ही स्वतः आणलेला दिसेल. आरोग्याची तुम्ही थोडी का होईना काळजी घ्यायची, कुठेही गाफील राहू नका. आरोग्याच्या बाबतीत मोठी तक्रार नाही आहे. शक्यतो प्रयत्न करा की वेळेवर जेवाल आणि जे काही खाल ते ताजे खा, शिळे पदार्थ खाऊ खाऊ नका की जेणेकरून तुम्हाला पोटाचे आजार किंवा रक्तासंबंधी आजार होऊ शकतात. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. उपायाच्या बाबतीमध्ये जर बोलाल तर शनी महाराजांचा बीजमंत्र तुम्ही करू शकता. गणपतीला दुर्वा अर्पण करा, अथर्व शीर्ष पठण करा, केशरी रंगाचा ध्वज कुठल्याही मंदिरात जाऊन त्रिकोणी ध्वज तुम्ही लावू शकता. तर हे होतं मित्रांनो कुंभ राशीसाठी असलेलं दोन हजार चोवीस सालचं वर्षफळ. या ठिकाणी व्हिडिओ मी समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, भरपूर भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.